Solapur शहरातील स्लॉटर हाऊस येथे आमदार विकास निधीतून पाईपलाईनचे काम झाल्यापासून पाण्याची समस्या आणखीन वाढली असल्याने आणि इतर भागातील पाण्याच्या समस्येबाबत आपचे पदाधिकारी आमदार प्रणिती शिंदे यांना निवेदन देण्याकरता त्यांच्या निवासस्थानी गेले होते. संबंधित महापालिकेचे आणि झोनचे अधिकारी हे उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने आपचे पदाधिकारी आमदारांना निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र त्या तेथे उपस्थित नसल्याने आपच्या पदाधिकाऱ्यांनी तेथील कर्मचाऱ्यांना अर्ज स्वीकारून पोहोच देण्यास विनंती केली. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी आधी ताईंना कळवतो आणि त्यांनी होकार दिल्यास अर्ज स्वीकारतो असे सांगितले. आपच्या पदाधिकाऱ्यांनी त्याकरता होकार दिला. मात्र आमदार प्रणिती शिंदे कामात व्यस्त असल्याने त्यांचा रिप्लाय कर्मचाऱ्यांना मिळण्यास विलंब होत होता. यावेळी आपच्या पदाधिकाऱ्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना विनंती केली की आम्ही पुन्हा येऊन आमदार प्रणिती शिंदे यांची भेट घेऊ, मात्र आता आमच्या अर्जाची पोहोच द्या. तसे म्हणतात संबंधित कर्मचारी हे उद्धटपणे बोलू लागले, उलट प्रश्न विचारू लागले. या सर्व घटनेचा आपच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध केला असून जर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला.
आमदार प्रणितीताई शिंदे यांना भेटण्यासाठी, त्यांना निवेदन देण्यासाठी आम आदमीतर्फे आलो होतो. आम आदमीकडनं आमच्याकडे जे काही तक्रार आली, नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ते जिल्हा कॉर्पोरेशन लेवलला सुटल्या जात नाहीत, त्यामुळं त्यांनी आमच्या पक्षाशी संपर्क साधला आणि आम्हाला विनंती केली की बाबा आमचा पाणी प्रश्न सोडवा. मग आम्ही ही चौकशी केली असता हे जे काम झालेलं आहे, पूर्वी लोकांना पाणी भरपूर येत होतं, पण ताईंच्या निधीमधनं जे काम झालं आहे ते ताईच्या निधीमधनं झालेलं काम नाही आहे, त्यावेळेसपासून पाणी यायचं कमी झालं. मग ते संबंधित अधिकाऱ्यांशी भेटला असता त्यांनी उडवाउडीची उत्तर देतात. मग ताईला आम्हाला हे विनंती करायची होती, ताई आपण जर लक्ष घातलात तर नागरिकाचा प्रश्न सुटू शकतो, म्हणून आम्ही ताईंना भेटण्यासाठी आलो होतो. ताई काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, पण त्यांचे जे कर्मचारी आहेत अत्यंत उद्धट आणि मगरूर आहेत. आम आदमी पार्टीचे शहर अध्यक्ष का ते का साधे आहेत का, त्यांना साधं आरेवारीची भाषा बोलतात. हां, हे काय यांनी असले कर्मचारी जर ठेवत असतील, जर एखाद्या नॅशनल पार्टीच्या अध्यक्षांना जर असं वर्तणूक देत असाल, सर्वसामान्य माणसाला तुम्ही कसं वागवत असाल इथं, ह्याचाच आम्हाला प्रत्यय आला इथं. तुम्ही मग आमदार म्हणून काय कसे असे कर्मचारी ठेवलेत का जे येणाऱ्या लोकांशी उद्धट वागतात, त्यांच्याशी सौजन्याने वागत नाहीत? अहो तुमचे कर्मचारी तुमचे हे लोकांना येण्यासाठी सेवा देण्यासाठी आहेत, पण ती सेवा द्यायचं सोडून त्यांच्याशी हुज्जत घालतात आणि वाद घालतात, ही योग्य नाही. मी ह्या शब्दाचा, ह्या कर्मचाऱ्यांचा आणि ताईंना विनंती करतो, हे जे असे उद्धट कर्मचाऱ्यांना ताबडतोब धडा शिकवा. आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने जर हे नाही झालं तर आम्ही तीव्र शब्दात निषेध करून मोठं आंदोलन करणार आहोत, याची दक्षता घ्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळी, उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवाध्यक्ष निलेश संगेपाक, सहसंघटक अझहर शेख, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, इब्राहिम गिरगावकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.